दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सीना नदीला आलेल्या महापुरानं धोक्याची पातळी ओलांडली असून पाण्याची पातळी आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं नदीकाठच्या शिवणी, तिऱ्हे, पाथरी, तेलगाव, नंदूर या गावातील नागरिकांना पुराचा मोठा धोका निर्माण झालाय. या गंभीर परिस्थितीची दखल घेत आमदार सुभाष देशमुख यांनी राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून परिस्थितीबाबत सविस्तर माहिती दिली. सध्या सीना नदीतून तब्बल दोन लाख क्युसेक्स विसर्ग सोडण्यात आला असून त्यामुळे नुकसान होण्याची शक्यता जास्त आहे. नागरिकांचा जीव आणि संपत्ती वाचवण्यासाठी तात्काळ स्थलांतराची मागणी आमदार देशमुख यांनी केली. यावर प्रतिसाद देताना मंत्री गिरीश महाजन यांनी तात्काळ एनडीआरएफची टीम पाठवण्याचं आश्वासन दिलंय. तसंच परिस्थिती अधिक बिघडल्यास ते स्वतः सोलापुरात दाखल होतील असंही त्यांनी सांगितलं. नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करून स्वतःची आणि आपल्या कुटुंबियांची काळजी घ्यावी असं आवाहन आमदार सुभाष देशमुख आणि मंत्री गिरीश महाजन यांनी संयुक्तपणे केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.